छोट्या पण खूप उपयोगी किचन टिप. पावभाजीचा कलर जर आपल्याला डार्क हवा असेल तर त्याच्यामध्ये बीटाचा एक तुकडा टाका किंवा बीट किसून टाका, कलर खूप छान येतो. हिरवी मिरची जास्त दिवस टिकावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्याचे देठ काढून फ्रीजमध्ये ठेवा, मिरची जास्त दिवस टिकते. गोड पदार्थ करताना कधीही तो पातळ पात भांड्यामध्ये करू नका, जाड बुडाच्या भांड्यामध्येच गोड पदार्थ करा, म्हणजे तो खाली लागणार नाही किंवा करपणार नाही. गूळ चिरण्यासाठी हार्ड असेल किंवा खूप टणक असेल, तो चिरला जात नसेल, अशा वेळेस एक पातेलं गरम करा आणि ते त्या गुळावर पालथं घाला त्याच्यामध्ये आणि थोड्या वेळानंतर तो गूळ चिरा, अगदी व्यवस्थित पद्धतीने चिरला जातो. दूध बऱ्याच वेळा हे गंजाला लागतं किंवा तळाला जास्त लागून बसतं, ते लागू नये यासाठी भांडं आधी पाण्याने, थंड पाण्याने धुवून घ्या आणि मग त्याच्यामध्ये दूध घ्या, भांड्याला दूध लागणार नाही. डाळीला फोडणी देत असताना ब जर जिरं मोहरी ही करपली तर त्याचा स्वाद चांगला येत नाही. त्यासाठी तेल गरम झाल्यानंतर गॅस अगदी सिम करा आणि त्याच्यानंतर जिरं, मोहरी, हिंग जे तुम्ही मसाल्याचे पदार्थ घालत असाल ते घाला आणि नंतर फोडणी द्या, म्हणजे डाळीला छान फोडणी बसते आणि टेस्ट पण खूप छान लागते. रसाभाजी खारट झाली असेल तर त्यात बटाट्याचा एक तुकडा टाका आणि तो नंतर ब जेव्हा तुम्ही भाजी सर्व करता तेव्हा तो काढून घ्या. चिरलेला कांदा हा दहा मिनिटाच्या वर चिरून ठेवू नका, कारण तो आपल्यामध्ये बॅक्टेरिया शोषून घेतो आणि त्याचा विपरीत परिणाम हा तुमच्या शरीरावर होतो, म्हणून कांदा जास्त वेळापर्यंत चिरून ठेवू नका. वांगी भाजत असताना ही गोष्ट लक्षात ठेवा की वांगी भरताला भाजताना जागोजागी तिला होल पाडायचे आणि ती तेल लावूनच भाजायची, म्हणजे व्यवस्थित पद्धतीने भाजल्या जातात. आणि गॅसवर डायरेक्ट वांगी न भाजता एक जाळी ठेवायची आणि त्याच्यावरच वांगी भाजायची. जास्तीची डाळ शिजवल्या गेली असेल तर त्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आणि त्याचे उत्तम असे पराठे करायचे, चवीला पण छान लागतात आणि डाळसुद्धा वाया जाणार नाही. ह्या टीप आवडल्यास लाईक करा.